शेवटी जात काय असती आणि जातीसाठी किती ताकदीला लढायचं हे तुम्ही या देशाला सिद्ध करून दिलंय. सगळ्यात मोठं काय, फक्त आपला समाज आणि आपली लेकरं हे महाराष्ट्राने देशात तुम्ही सिद्ध करून दिलं. आता लढायचंय, आता रणभूमीत उतरायचं, सगळं मैदान मराठ्यांनी गाजवायचं आणि विजय सुद्धा मिळवायचा. आता हटायचं नाही. सगळ्यांनी आता रणभूमीत उतरायची तयारी करायची, मैदान गाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा, त्याशिवाय वापस फिरायचं नाही. आजची ही राज्यव्यापी बैठक या राज्यातल्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठे एकत्र आले. आता मात्र मराठ्यांना विजयापासून कोणालाच रोखू द्यायचं नाही. पहिला मुद्दा सांगितला, रणभूमीत उतरायचं, मैदान सुद्धा मराठ्यांनीच गाजवायचं आणि मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर गुलाल विजय मिळवून मराठ्यांनीच फेकायचा. आता लढाई आर पारची आणि अंतिम. दोन वर्ष झालं मराठा लढतोय. हा दोन वर्षाचा संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जिंकायची म्हणजे जिंकायची. दोन वर्ष सातत्यानं आपण लढतोय. ही अंतिम लढाई आता मराठ्यांनी पार पाडायची. मायबापावर एक महत्वाचा विषय सांगतो. राजकीय लोक पक्ष कोणताही असू द्या, स्वतः निवडून येण्यासाठी मरमर करतात रात्रंदिवस आणि त्यांच्यासाठी पण तुम्ही. पण हे गोष्ट तुम्ही यातून लक्षात ठेवा, तुमच्या लेकरासाठी कोणी मरमर करत नाही, तुमच्या जातीसाठी कोणी मरमर करत नाही. त्यासाठी तुम्हाला मरमर करायची तुमच्या लेकरासाठी आणि तुमच्या जातीसाठी. हे शब्द लक्षात ठेवा, सगळ्यांनी झटून राहायचं, एकानं पण माग हटायचं नाही. कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या, कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या, त्यांनी स्वतःच्या लेकरावर गुलाल टाकण्यासाठी आता सज्ज व्हायचं. पंच्याहत्तर वर्ष झालेत मराठा समाज वाट बघतोय आरक्षणाची. आलं बरं का आता अंतिम टप्प्यात, थोडं राहिले, त्याला पण कळलं थोडं राहिलं म्हणून, त्याला पण कळालं थोडं राहिलं. फक्त आठ नऊ टक्केच मराठा राहिला आरक्षणात जायचं. चायला ह्या बारीना दणका खाणायचा. ऐ मागचे मित्र, आपण मायबाप समाज आपला वाट बघतो, आरक्षण कधी मिळत देण्याची जबाबदारी तुमची आणि माझी. दोन मुद्दे सांगितले. रणभूमीत उतरायचं पहिलं सांगितलं, एकजुटीनं राहून आपल्या जातीच्या अंगावर गुलाल फेकायचा दुसरं सांगितलं, आणि तिसरं सांगतो, आपण बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही. अजिबात सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुकला बघायचं नाही. तुम्ही आता जिथं उभा असता तिथूनच आता शब्द ऐका आणि जागावर उभा राहा, जागावर बसा, कारण इकडून आता यांना फोन यायलेत, यांना फोन यायला लागले तर ते माझ्या कानात सांगते ते रस्त्यावरती सगळे लोकच उभा आहेत. म्हणून माझी विनंती आता आहे तिथून ऐका. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो, हे काय झालं, आपल्याला पाहिजे होती तिकडं आपल्या ते आपली आंतरराष्ट्रीय लेवलची मराठीचे देशातले सगळ्यात मोठी सभा झाली तिथं, पण काही वेळेस गावकऱ्यांचं ऐकायला लागतं. ते तुम्हाला माहित नाही म्हणून सांगतो. तुम्ही म्हणता ना आता इथं बेताडावर पत्र्यावर सगळ्या दुनियात गावात लोक बसानात, मग इथं का ठेवली तर त्याचं उत्तर सांगतो आणि तुमची दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. इथं ठेवण्याचं कारण ही शेवटची बैठक आहे. मग गावकऱ्यांचं म्हणणं होतं आमच्या गावात ठेवा, आजूबाजूला ठेवण्यापेक्षा शेवटची बैठक म्हणल्याच्या नंतर आमच्या गावात ठेवा, म्हणून आपण गावात ठेवली, म्हणून तुम्हाला थोडाफार त्रास होणार आहे, बसायला उठायला त्रास होणार आहे, जागा मिळणार नाही. म्हणून तुम्हाला ही गोष्ट माहित नव्हती म्हणून सांगितली की गावात ठेवण्याचं कारण हे की गावकऱ्यांचं म्हणणं होतं तुम्ही शेवटचा शब्द वापरलाय आणि शेवटची म्हणल्यावर, कारण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर परत बैठक होणार नाहीये, तर मग इथं ठेवा म्हणून आपण ही गावात बैठक ठेवली. म्हणून तुम्हाला बसायला जागा नाही मिळणार, तुम्हाला थोडा त्रास होईल, त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो तुमची समजेल. विषय शेवटी हक्काचा आहे, आपल्या लढाईचा आहे. मायबाप मराठ्यांनो, संघर्ष कोणी करायला तयार नाही. जातीसाठी तुम्ही आणि आम्ही संघर्ष करायला तयार झालो तर मराठ्यांच्या पदरात अठ्ठावन्न लाख लाख नोंदी पडल्या. चार कोटी मराठी आरक्षणात गेले, चार कोटी. हान म्हणा बस पापडतोय तिकडे उड्या कवर घ्या, नुसतं का नाहीच आमच्या पुढे बस सभा घे, नाकावरचा चष्मा वर सरक्यो खाली सरक्यो, काही उपयोग नाही झाला. नाद नाही करायचा भाऊ मराठ्याचा. इथं वळवळ केली का कार्यक्रमच आहे भाऊ. आमच्या शहागडच्या चौकाला खुटा चौक नाव दिलं लोकांनी. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला ठोकल्याला खोटा आणखीन उपटा नाही आणला. आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश, गावागावातून तयारी करायची. पहिला मुद्दा, आपल्याला रणभूमीत उतरायचं, मैदान गाजवायचं, विजय मिळवायचा आणि मराठ्याच्या अंगावर गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचा. दोन, एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं. इथून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता अंतरवाली सोडायची. यावेळेस आपल्याला सलग जायचंय, कुठेही न थांबता. आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्रीत मुंबईला पोहोचायचं. एक दोन मुद्दे क्लिअर झाले. तिसरा मुद्दा, मार्ग बदलायचा यावेळेस. दुसऱ्यांना चान्स, दुसरे लय बेजार करायला लागलेत मला, तुम्हाला काय सांगावं आता, दुसरे लय बेजार करायले. ते म्हणजे आता पुण्याकडून गेले ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून. आणि सगळ्यात महत्वातला या बैठकीतला अभिनंदन सगळ्यांचं. ते ठराव ठराव मला नाही करता येत, पण लोक म्हणतात ठराव, आपला ठराव मग मराठा समाज मध्ये ठराव असं आहे. हे म्हणले का भागो मुंबई, आमचा भागो लगेच सुरू, असा ठराव असतो. काच कोण ठराव होतोय का खापक्याशी लिखेल नाही पडी नाही काहीच नाही. हीच लेखा पडी दांडगी, हे लय अवघड आहे का बा. बघ ना कुठं बसलंय, दिसतंय का तुम्हाला? सगळ्या बिल्डिंगवर लोक आहेत बा, घरावर पत्र्यावर ते झोपलेल्या सांभाळावं, मला तर टेन्शन द्यायला होतं त्याचं.
अरे यार, इकडं कुठं बसले तुम्ही? सगळ्यात महत्वाचा विषय, पुणे, मुंबई, अहिल्यानगर जाताना बीड जिल्हा, सगळ्यात महत्वाचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाचं टाळ्या वाजवून कौतुक करू. गेल्या वेळेस मुंबईला जाताना आपल्याला पाण्याचे जेवणाचे सुद्धा आपल्या मायबाप मराठ्यांनी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी काहीच कमी पडू दिलं नाही. म्हणून सगळ्यांसाठी, सगळ्या जाती धर्मासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा.